मित्रांनो, नाक दाबलं की तोंड हे उघडतंच, अशी एक आपल्याकडे म्हण आहे आणि ही म्हण खूप दिवसापासून प्रचलित आहे. त्या म्हणी पाठीमागच्या काही गोष्टीही आपल्याला माहिती असतील, पण या म्हणीचा आज तंतोतंत उपयोग केला जातोय किंवा होतोय. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल तर लागलीच आपलं चॅनेल सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेणार. तर मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधील ज्या आरोपींना पकडण्यात आलं ते आरोपी तर आजही तुरुंगात आहेतच, पण काही आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांना अजूनही अपयशच आलेलं होतं किंवा आलेलं आहे. त्याच्यामधले सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि आंधळे म्हणून असे तीन मेन आरोपी त्या प्रकरणातले अजूनही सापडलेले नाहीत. आणि या तिघांवरती ज्यांचा वॉच आहे, ज्यांचं वचक होतं, ते वाल्मिक कराड हे सुद्धा पोलिसांच्या त्या ठिकाणी ताब्यात आलेले नव्हते. पोलिसांनंतर सी I D या तपासामध्ये आली. सी I डीनं आपली चक्र अत्यंत वेगानं फिरवली. सी I D ज्यावेळेस अशा घटनांमध्ये सहभाग घेते त्यावेळेस समजून जायचं सी I D ही खरोखर एका वेगळ्या शोधात असते. मित्रांनो, वाल्मिक कराड हे लवकरच शरण येणार आहेत. मी जसं सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की नाक दाबलं की तोंड उघडतंच, तसंच वाल्मिक कराड यांच्या भोवती सी I डीनं असा काही फास आवळला की यानंतर वाल्मिक कराडांना शरण येणं किंवा सरेंडर होणं त्या ठिकाणी भागच पडलं. नक्की काय झालं, नक्की कशामुळे वाल्मिक कराडांवरती ही वेळ आली की आता काहीही केले आपल्याला सरेंडर होण्याशिवाय पर्याय नाही. जर आपण सरेंडर नाही झालो, जर आपण शरण नाही गेलो तर आपलं सगळाच बाजार उठेल. हे ज्यावेळेस वाल्मिक कराडांना समजलं त्यावेळेस येत्या चोवीस तासामध्ये एकतर पुण्यामध्ये, एकतर त्यांच्या परळीमध्ये, केजमध्ये या दोन तीन ठिकाणी त्यांना सी I डीची टीम he arrest करू शकते किंवा ते स्वतः येऊन सी I डीला भेटतील, त्या ठिकाणी त्यांना अरेस्ट होतील. नक्की काय आरोप आहे त्यांच्यावरती वाल्मिक कराडांवरती? तर वाल्मिक कराडांनी दोन कोटीची खंडणी घेतलेली अवादा कंपनीकडून, जी पवनचक्क्यांची निर्मिती करणारी कंपनी, कारण त्याही गुन्ह्यात त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर संतोष देशमुख क्रूर हत्याकांडामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असल्याचा त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेलं आहे. मग ह्या गोष्टी सगळ्या वाल्मिक कराड यांच्या भोवतीच हे सगळं रान पेटलंय. वाल्मिक कराडांना याच्यातून सुटणं खूप खूप आणि खूप अवघड झालेलं आहे. धनंजय मुंडे अत्यंत जवळचे असून देखा धनंजय मुंडे सुद्धा काय करू शकत नाहीत, कारण त्यांचं सुद्धा पॉलिटिकल करिअर त्या ठिकाणी पणाला लागलेलं आहे, पॉलिटिकल करिअर त्या ठिकाणी पणाला लागलेले आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमधून वाल्मिक कराडांचं मात्र आता सुटणं हे थोडं डिफिकल्टमध्ये गेलेलं आहे. कारण ज्या पद्धतीनं आपल्या सी I डीनं आतापर्यंतच्या ज्या भूमिका घेतल्या त्यांनी, सी I डीनं ज्या ज्या गोष्टी केल्या ना त्या सगळ्या वाखणण्याजोग्या आहेत आणि सॅल्यूट करण्याजोग्या आहेत. कारण सी I D जशी तिथं आली त्यांनी अशी काही चक्र फिरवली तपासाची, त्याच्यामध्ये त्यांचे जिल्हाध्यक्ष बीडचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, त्याच्यानंतर त्यांच्या युवतीच्या ज्या अध्यक्ष आहेत संध्या सोनवणे म्हणून काहीतरी, त्यांची सुद्धा काल दिवसभर चौकशी करण्यात आली. तुमचा आणि वाल्मिक कराडांचा काय संबंध? वाल्मिक कराडांना तुम्ही किती दिवसापासून ओळखता? वाल्मिक कराड कसे होते? त्यांचं राहणीमान कसं होतं? त्यांच्याकडे पैसा किती येत होता? त्यांना कुठून कशा पद्धतीने लोक खंडणी वगैरे अशा गोष्टी आणून देत होती का? ह्या सगळ्या गोष्टी यांना विचारल्यानंतर त्यांच्या पत्नींची सुद्धा मंजिरी कराड या यांची सुद्धा या ठिकाणी चौकशी करण्यात आली. आणि ह्या चौकशी अंती काही गोष्टी लक्षात आल्यानंतर मात्र सरकारने त्यांची संपत्ती जप्त करायची, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी एक ॲक्शन घेतली की यांची संपत्ती जप्त करून टाका. संपत्ती जप्त केल्याच्या नंतर यांच्याकडे राहतायच काय मग, म्हणजे कशाच्या जीवावरती इतकी मोठी पुढची भवितव्य यांची होणार? म्हणून त्या ठिकाणी सरकारनं त्यांची संपत्ती जप्त करण्याचा निर्णय घेतला. संपत्ती जप्त करण्याच्या निर्णयानंतर तरी सरकारला काही सी I डीला काही गोष्टी अशा वाटायला लागल्या की हे अजूनही आपल्यापर्यंत काय येत नाहीत, म्हणून त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा निर्णय, जो निर्णय अंडरवर्ल्डमध्ये किंवा गुंडगिर्दी गुंडागर्दीमध्ये जी लोक काम करतात त्यांच्यासाठी अत्यंत धोकादायक आणि अत्यंत त्यांच्या म्हणजे एकूण पुढच्या वाटचालीला ब्रेक देणारा व्हिडिओ असतो, ब्रेक देणारी ती घटना असते, ती म्हणजे त्यांची बँक खाती गोठवणे. बँक खाती गोठवल्याच्या नंतर त्यांना देश सोडून बाहेर जाता येत नाही. देश सोडून बाहेर जायचं लांबच राहिलं, त्यांना कुठेही ट्रान्झॅक्शन व्यवहार करता येत नाहीत. बँक खाती गोठवल्याच्या नंतर त्यांचं संपूर्ण अस्तित्वच संपल्यात जमा होतं. मग वाल्मिक कराडांची बँक खाती गोठवण्यात आलेली आहेत. आणि अजून एक इशारा असा देण्यात आलेला आहे की जर तुम्ही एवढ्या एवढ्या वेळेमध्ये जर तुम्ही सरेंडर नाही झाला, काय म्हणतो मी, एवढ्या वेळेमध्ये जर तुम्ही सरेंडर नाही झाला, शरण नाही आला, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाचीही त्या ठिकाणी खाती गोठवण्यात येतील.
बँक खाती गोठवण्यात येतील. तुमचा संपूर्ण जो काही एकूणच व्यवहार आहे सगळ्या गोष्टींचा तो पूर्णपणे ठप्प करण्यात येईल. तुमचं वैयक्तिक इतकं नुकसान होईल जे कधी भरून न निघणार असेल. त्याच्यामुळं तुम्ही हे सगळं बाजूला सोडा आणि इथं येऊन पोलिसांना सरेंडर व्हा. ज्या काही गोष्टी घटना घडल्यात त्या सांगा. तुम्ही एम पीत असा, तुम्ही कर्नाटकात असा, तुम्ही इकडं नागपुरात असा, कुठेही असा, किंवा तुम्ही केज परळीमध्ये सुद्धा असला असू शकता. कुठेही असला तरी तुम्ही बाहेर या, बाहेर पडा. बाहेर पडल्यानंतर तुम्हाला काहीही कुठलाही धोका नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेच आहे, पोलीस स्टेशनला तुम्ही आला तर तुम्हाला धोका नाही, पण बाहेर फिरला तर तुम्हाला धोका आहे ना. हे सुद्धा पोलीस वेळोवेळी सांगतायत. त्याच्यामुळं सरेंडर व्हा, शरण हो, शरण या आणि त्या दृष्टिकोनातून आप हे सरेंडर होतीत, होणार आहेत. आज म्हणजे आज चोवीस तासामध्ये ते कुठल्याही शहरात सरेंडर होतील, पण ते होतील आणि त्यांना होणं खूप गरजेचं आहे. कारण जर त्यांची बँक खाती अशीच गोठवण्यात आली तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सी I डीनं संध्या सोनवणे म्हणून ज्या युवतीच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांची बॉडी लँग्वेज काहीतरी वेगळंच सांगत होती. त्याच्यामुळे ही घटना वाटते तितकी सोपी नाही आहे. ही वेगळ्याच अँगलनं वेगळाच विचार करणारी एक घटना झालेली आहे. त्याच्यामुळे संतोष देशमुख यांचं हत्याकांड यांचं बाजार उठवणारं ठरलं हे मात्र आपल्याला मान्य करावं लागेल. शेवटी जात, धर्म, पंथ ह्या गोष्टींच्या पलीकडे माणुसकी नावाची एक गोष्ट असते आणि संतोष देशमुख यांच्या हत्यारांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि यांच्या हत्यारांना ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावरती असा क्रूर आघात केला त्या सगळ्यांना फाशी आणि फाशीच झाली पाहिजे. कुठल्याही प्रकारे हे पॅरॉलवर, जामीनवर बाहेर नाहीत पडले पाहिजे, कारण हे बाहेर पडल्यानंतर इतकी दहशत माजवतील, लोक यांना भीतील, घाबरतील. त्याच्यामुळे कुठेतरी ह्या लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. सांगायचा उद्देश माझा तोच होता की तोंड दाबलं की नाक दाबलं की तोंड उघडतं, तोंड दाबलं तरी नाक उघडतं, अशा गोष्टी होतात. तुमचं काय म्हणणं आहे? खरंच वाल्मिक कराड आज शरण येतील? नक्की काय घटना घडतील? कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करायला घाबरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.